नमस्कार, कसे काय मजेत ना? सगळेजण मजेत असावे हेच देवाचरणी प्रार्थना आहे. तर आज आपण करूया शेव लाडू. तर नागपंचमीच्या निमित्ताने दरवर्षी एकदाच हा आपण शेवचा लाडू बनवून घेतो. तर मध्ये मध्ये आपण आवडत असेल तर बनवून घेतो. तर दरवर्षी एकदाच हा आपल्याला सणाच्या निमित्ताने बनवतो. तर पहिल्यात आधी आपण गुळाचा पाक तयार करून घेऊया. पाव किलो शेव वापरलं तर पाव किलो आपण इकडे गूळ वापरले आहे. तर आपलं मापाप्रमाणे आपण घेऊ शकतो. पाक कसे तयार करावे बघायचं तर असेल तर एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि हा पाक तयार झालेला असतो ना, त्या पाणीमध्ये पाक घालून बघायचं आणि खालती चिकटलं की आपली पाक तयार आहे असं समजून घ्यायचं. वेलचीचं पावडर करून घेतले आहे. शेव असू दे, बुंदी असू दे, बाहेर आपलं प्युअर छान मिळतात. तर एका भांड्यामध्ये शेव काढून घेतले, छान मस्त कुरकुरीत आहेत. तर पाक तयार करून घेतले. तर ह्याच्यामध्ये मी वरून घालून घेत आहे. तर आपल्याला जमत नसेल तर थोडीशी चिकट गूळ घालून आपण पाक तयार करून घेतले तरी पण चालते. म्हणजे छान आपल्याला लाडू वळायला छान येतो. तर दोन्ही छान मस्त मिक्स करून घेऊया. तर लहान असताना आपल्याला जत्रेमध्ये गेलेलो असतो त्यावेळी हा लाडू पाहायला पण मिळतो आणि खायला पण मिळतो. तर जत्रेत मिळतात तेवढं काय टेस्टी आमच्यासारखं काही टेस्टी नसतात, तरी पण जत्रात लहान असताना गेलं तर पाहिजे म्हणजे पाहिजे असं घेऊन आपण घ्यायचो. तर हे आठवण आता लाडू करताना मला आली. एक एकदा एक वस्तू करतो, रेसिपी करतो, त्यावेळी छोट्या असताना आपल्याला एक एक आठवण येते. त्या आठवणीमध्ये गेलं ना म्हणजे लहानपणी आपला काय काय गंमत केलेले सगळं आठवण येतं. तर आता ह्याच्यामध्ये वेलचीचं पावडर घालून मिक्स करून घेते. सगळं गूळ आणि शेव, वेलची पावडर छान मस्त मिक्स झालेलं आहे. तर आता लाडू वळून घेऊया. आपण इकडे बघू शकता छान मस्त आपले लाडू वळले जात आहेत, म्हणजे काहीही न लावता. जर आपल्याला थोडं लाडू वळायला येत नसेल तर थोडं हाताला पाणी लावून घ्यायचा, म्हणजे हाताला जे आपलं शेव आहे ते चिकटणार नाही. छान म्हणजे वळता पण येते. हे बघा, आपण इकडे बघा, जर आपण काहीही हाताला न लागता लाडू करायला येत आहे. हा लाडूचा रेसिपी आपल्याला आवडला असेल तर आमच्याकडचे आपल्याला आणि कोणकोणते रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आपली कुठली तर रेसिपी शेअर करायचं असेल तर नक्की कमेंट करून शेअर करा. तर आपली रेसिपी पण नेक्स्ट टाईम मी आपले नाव घेऊन शेअर करेन. रेसिपी आवडली तर करा. तर आपल्याला अशाच प्रकारे नवनवीन रेसिपी बघायला मिळेल. तर तुम्ही हा नागपंचमीच्या सणाच्या निमित्ताने कुठले कुठले रेसिपी आणि लाडू बनवले आहेत तर नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.